नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील शिरपूर येथे पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था भारत शाखा अमरावतीतर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. जगावर कोरोनाचा प्रभाव दिवसेंदिवस वाढत आहे आणि अशा काळात रुग्णांना रक्ताची गरज भासत आहे. या कठीण काळाचे महत्त्व लक्षात घेऊन स्वातंत्र्य दिनानिमित्त ओम किशोर मोरे, जिल्हा युवा अध्यक्ष यांनी रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. शनिवारी सकाळी अकरा ते दोनच्या दरम्यान शिरपूर येथील हनुमान मंदिरात रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. कार्यक्रमाला गावाचे सरपंच निवृत्ती केशरखाने, पोलीस पाटील, सदस्य राहुल गाडेकर, माजी सरपंच दीपक पुसतकर उपस्थित होते. या रक्तदान शिबिरामध्ये एकूण पंचवीस युवकांनी रक्तदान करून समाजापुढे आदर्श घडविला आहे. यावेळी गणेश पुसतकर, शुभम पुसतकर, सतीश कळसकर, प्रदीप राऊत, पवन पुसतकर, संदीप पुसतकर, सचिन रोकडे, नरेश पांडे, प्रवीण आरोकार व तेजस पुसतकर यांनी परिश्रम घेतले. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.